सर्वांच्या मागण्या आहेत ते शासन आपल्या दावणीला मान हलवलेलं जनावर आपण कधी बांधत नसतो.
गेल्या पाच सहा वर्षापासून राष्ट्रवादीच्या माध्यमातून मिरज विधानसभा मतदारसंघात आणि जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा युवा संघटक आणि युवा नेते विज्ञानदादा माने यांनी विविध प्रश्नांवर केलेल्या संघर्षाचा आणि सर्वसामान्यांमध्ये जागृत केलेल्या स्वाभिमानाचा सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना नक्कीच फायदा होणार असल्याचं चित्र एकंदरीत परिस्थिती पाहता दिसून येत आहे. राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीच्या माध्यमातून विज्ञानदादा माने यांनी गेल्या पाच ते सहा वर्षापासून मिरज विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या प्रश्नांवर सातत्याने जोरदार आवाज उठवून संघर्ष करत जनतेतून जोरदार उठाव केलाय. गेल्या दहा वर्षात जिल्ह्यात नव्याने रोजगार निर्मिती नसल्याने पुण्यासारख्या ठिकाणी नोकरीस केलेल्या जनरल मोटर्सच्या कामगारांचा प्रश्न असो अथवा सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा म्हैसाळ योजनेचा पाणी प्रश्न असो किंवा नरवाड, मलेवाडी, बेडग आदी पूर्व भागातील गावांमधील रस्त्यांसारख्या व इतर समस्या असोत, या सर्व प्रश्नावर विज्ञानदादा माने यांनी आपल्या सहकार्यांच्या मदतीने जोरदारपणे आवाज उठवला. जनरल मोटर्सच्या कामगारांच्या जीवन मरणाशी निगडीत नोकरीच्या प्रश्नावर त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघात उभा केलेल्या आंदोलनाने तर अवघ्या जिल्ह्याचे नव्हे तर संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतले. त्यामुळेच आज जनरल मोटर्सच्या कामगारांना काही प्रमाणात का होईना न्याय मिळाला असल्याचं दिसून येत आहे. शेतीचा व पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा मिरज विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यातील अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. मात्र या पाण्याच्या प्रश्नात म्हैसाळ योजना ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची योजना आहे. मात्र या म्हैसाळ योजनेमध्ये चाललेला गैरव्यवहार, शेतकऱ्यांना मिळत नसलेले पाणी आणि दुसरीकडे वाया जाणारे पाणी, याला जबाबदार असणारे भ्रष्टाचारी अधिकारी या सर्व मुद्द्यांवर विज्ञानदादा माने यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण असा लढा उभारला. त्याला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या आमदार विश्वजित कदम, आमदार सुमनताई पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार विक्रमदादा सावंत, विशालदादा पाटील, मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर या नेत्यांनी साथ दिली. इतकंच नव्हे तर म्हैसाळ योजनेत झालेला मोठ्या प्रमाणातील भ्रष्टाचार, त्याला सत्ताधाऱ्यांकडून मिळणारे अभय यामुळे विज्ञानदादा माने यांनी मिरज विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी उपोषण केले.
राज्याचे जलसंपदाचे यांत्रिकी विभागाचे मुख्य जीवणे हे म्हैसाळ योजनेच्या पहिल्या टप्प्यावर आल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन विज्ञानदादा माने यांनी त्यांना कामगारांचे थकीत पगार, ओव्हरफ्लो, विनाकारण चालू असणारे पंप, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार व त्याबाबत एकमेकांवरील आरोप याबाबत जाब विचारला. या सर्वच बाबतीत त्यांना त्यांचे सहकारी कलगोंडा दादा पडसलगे व मिरज पूर्व भागातील विविध गावचे कार्यकर्ते यांची साथ लाभली. त्यामुळे म्हैसाळ योजना आज सुरळीतपणे सुरू असल्याचं दिसून येत आहे. कारण विज्ञानदादा माने यांच्या आंदोलनाने म्हैसाळ योजनेच्या व्यवस्थापनावर एक प्रकारचा वचक निर्माण झालाय आणि गेल्या काही वर्षात विज्ञानदादा माने यांनी जनतेच्या मूलभूत प्रश्नांसह विविध गावच्या कार्यक्रमांना दिलेला मदतीचा हात असो अथवा युवकांना क्रीडा स्पर्धासाठी प्रोत्साहन मिळावे यासाठी केलेली मदत असो, या सर्वच गोष्टींचा सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत विज्ञानदादा माने यांच्या माध्यमातून सांगली लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार विशालदादा पाटील यांना नक्कीच फायदा होणार असल्याची चर्चा मिरज विधानसभा मतदारसंघात पाहावयास मिळत आहे. आणि सध्या सिनेसृष्टीतील कलाकारांना घेऊन सांगली लोकसभा मतदारसंघात विज्ञानदादा माने यांनी आपल्या सहकार्यांच्या मदतीने विशालदादा पाटील यांच्यासाठी प्रचाराने जे रान पेटवलंय त्यामुळे विशालदादा पाटील यांच्या विजयाचा मार्ग सुकर करण्यात विज्ञानदादा माने यांचं मोलाचं योगदान असेल अशी भावना मिरज विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, जनता बोलून दाखवत आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघातील वातावरण विशालदादा पाटील यांच्यासाठी पोषक असल्याने त्यांचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे.